नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आगामी भागात आपण पाहणार आहोत की आता अनिशा काव्याला म्हणते की पार्थला भूक लागली की तू तडपतेस, त्याच्या डोळ्यात पाणी आलं की तू अस्वस्थ होतेस, मग हे प्रेम नाही तर काय आहे? तर हे अनिशाचं बोलणं ऐकून आता काव्या चिंतित पडलेली असते. तर दुसरीकडे पार्थ आता मानिनीला म्हणत असतो की आई, या अगोदर तुझ्या हातून कधीही काचेची कोणतीच वस्तू निसटली नाही. तर मानिनी म्हणते मी सुद्धा माणूसच आहे, चुकून ते भांडं माझ्या हातून पडलं. त्यावर पार्थ म्हणतो मी कुठं म्हणलं की मुद्दामून पाडलंस, हे सगळं काय चाललं आहे आई, तुझं वागणं बदललेलं दिसतंय. तर मानिनी म्हणते की मग तुला खरं सांगू का? तर इकडे रम्या आणि वसुंधरांनी आता खूप मोठी प्लॅनिंग केलेली असते. वसुंधरा आता रम्याला म्हणत असते की आता राजाच प्यादाचा जीव घेणार आहे, आजच्या दिवशी एका दगडात दोन पक्षी मरणार आहे, असं ती रम्याला सांगते. तर मित्रांनो, आता त्या भास्करने जीवाला पूर्णपणे त्याच्या प्लॅनमध्ये अडकवलेलं असतं. जी जागा त्याने जीवाला प्रोजेक्टसाठी दिलेली आहे ती आनंद निवासाची जागा असते आणि आनंद निवासाचा छोटा मॉडेल तो जीवाला दाखवतो आणि म्हणतो हे पाडून तुझा प्रोजेक्ट उभा करायचा आहे. आता येणाऱ्या भागामध्ये रम्या आणि वसुंधराच्या मुळे जीवाची फसवणूक तर झाली नाही ना, हे पाहणं अतिशय रोचक ठरणार आहे.
सांगण्यावरून.
तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.